आई तुझ्या लाडानं वाया जाईन म्हटलं लेकरू ते.
जाऊ दे, मी आव ना जिवंत वागवेले
आ लाडानं वाया चाललं नाही ते आम्हाला तकलीफ देते दिवसभर.
तुम्हाला नाही बाळा. शायन बाळा चहा दे म्हणते, चहा असं मग चहा असं चहा. शायन बाळा आहे, शायन बाळा आहे.
शाईन आहे.
उसळ खातो मग दही खातो.
झोप कुठे गेली त्याची झोप?
आकून नेली,
झोप कुठे गेली मग दादा? हा स्वरा, मग काय म्हणत होती तू?
आकून नेली आकून.
मला कुत्रं वागवायचं हाय म्हणजे हाय.
कुत्रं गित्र नाही वागव्याचं. घराच्या बाहेर निघा, भाड्याच्या रूम मध्ये. कुत्रे तिकडे वागवा भाड्याच्या रूम मध्ये.
आम्हीच तर स्वतः तर वरती घर बांधलं ना आम्ही.
हा तुमचं स्वतःच नाही, घर माझं आहे.
आमचं आम्ही आमच्या पैशाने घेतलं ते घर. आमच्या पैशाने बांधलं.
राहायला दिलं तुम्हाला, कुत्रे वागवायला नाही दिलं.
नाही नाही, आम्हाला कुत्रं वागायचं.
हा
आमचं आम्हीच पैसे,
कुत्रं नाही, कुत्रे माजरं नाही, भाड्याच्या रूम मध्ये.
आम्हीच पैसे दिले, आम्हीच पैसे दिले घरासाठी. तुम्ही नाही दिले काय?
काही नाही दिले गेले. माझ्या स्वराजचं आहे ते घर, माझ्या स्वराजचं आहे ते घर है ना बाळा?
हा याचा आहे ना मग याच्या हा आणि कुत्रा याचा आहे ना, हा आणि मग कुत्रा.
तोही नाही आणत, तोही म्हणते कानावर हात आहे. अरे मा बाळा,
नाही तुला कुत्रा आणायचा आहे, तुला कुत्रा आणायचा, तुला कुत्रा आणायचा आहे म्हणजे तुला कुत्रा आणायचा आहे.
हा कुत्रे गित्रे वागवायला भाड्याच्या रूम मध्ये
हो
हा म्हणते ना, हा म्हणते, हो म्हटलं, हा म्हटलं त्यांना.
जा. नाही
आ नाही, आम्ही कुत्रा वागवत जाऊ रे बा.
निघा घराच्या बाहेर लवकर.
कोणाला तकलीफ होत असेल? आ आप्पाले कशी
ओ बाई, फराळाचं करू दे मला, 2-2.5 वाजून राहिले ना.
आप्पाले कुत्रे द्या वागू दे ना, मला नाही वागू दे. आप्पाले लायकी होते तुझे, मी नाही आव.
आप्पानं मला रात्रभर मारलं होतं कुत्र्याच्या मागं झोपून, गादीवर झोपल तो कुत्रं.
हे बघा, पातळ मिश्रण झालेलं आहे तयार. असं पातळ करून घ्यायचं.
गादीवर कोणता
त्याच्यानंतर मी याच्यात टाकणार आहे हिरवा इनो. मी हिरवा इनो वापरते लिंबूचा.
अरे बाळा, बाळा
नाही, आम्हाला कुत्रे
तर जेव्हा आपल्याला ढोकळा लावायचा आहे तेव्हाच इनो टाकायचा आणि सरळ दिशेने फेटायचा.
भाड्याच्या रूम मध्ये कुत्रे वागवा, माजरं वागवा तिकडे.
आम्ही वरच्या घरासाठी पैसे दिले
नाही तर कोणी कोणी आधीच इनो टाकून देतं, त्याच्यामुळे स्पंज येत नाही.
हे बाळाही म्हणते हा हा म्हणते तिकडे जा म्हणते.
खूप जणांच्या ढोकळ्याला स्पंज येत नाही.
बाळा
तर जेव्हा आपल्याला आता भांडं लावायचं आहे तेव्हाच इनो टाकायचा. आता मी हे मस्तपैकी फेटून घेणार आहे आणि 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत मी, कारण भरपूर ढोकळा करायचा आहे मला तर.
नाही पाहिजे. बाळा पाहिजे का? नाही पाहिजे. बाळाला काय पाहिजे? उसळ.
आणि त्या डब्यांना मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे.
उसळ पाहिजे बाय बाळाले.
आणि बघा आता हे मिश्रण मी त्या डब्यात टाकणार आहे.
पाहिजे पाहिजे पाहिजे. नाही कुत्रा आणू त्याला आम्ही वरती घरात भोंगत फिरवीन पुन्हा.
घराच्या बाहेर काढतो मी तुम्हाला, चला. नाही
नाही.
दोन्ही डब्यामध्ये मी ढोकळ्याचं मिश्रण टाकलेलं आहे.
नाही म्हणते ना बाळा, नाही म्हणते, नाही नाही.
आता कुकर लावून मी बिना शिट्टीचा कुकर लावणार आहे, म्हणजे शिट्टी लावायची नाही झाकणारा.
आमचं
आम्ही पैसे दिले हे कुठं करायचं
आणि 10 मिनटं मी हे कुकरवर ठेवून देणार आहे.
आमचंच घर आहे,
हे बघा,
नाही, आमचं आहे,
आमचं आहे घर.
तेव्हा त्याला टेन्शन
आमचं आहे.
चला दोघी
हो गे.
ढोकळा माझा झालेला आहे.
जणी भांडणं बंद करा तुम्ही.
मी बाहेर ढोकळा काढून ठेवलेला आहे.
तुमच्याच्यानं माझ्या बाळाला टेन्शन येऊन राहिलं, तेव्हा ते कसा करते.
आता मी
हो बाळा, टेन्शन आलं बाळाला,
तेल तयार करून घेणार आहे. तेलामध्ये टाकणे मी सर्वप्रथम मोहरी आणि जिरं.
माझ्या बाळाला टेन्शन आलं. नाही नाही, अगं बाई नाही.
चांगलं फुटेपर्यंत वेट करायचा आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि
ते वाया गेली, आता हेले वाया गमावतो तू.
हा नाही बाळा, नाही नाही नाही, वाया नाही गेलं माझं.
कढीपत्ता टाकून देणार आहे. फोडणीचं साहित्य.
शाय नाही मग शकलो.
दिवसभर त्याला लढला की मांडीवर, लढला की मांडीवर.
हो बाळा, तू वाया जाशील?
पाय ना कसा येल पाडते तो तुले भाऊ भाऊ.
नाही नाही नाही, वाया नाही जायत माय बाळ. मग बाळ मोठं शाय नाही.
तू तर साखरचा डबाच घेऊन बसवा.
अरे बाई, साखर कमी खाणं.
हे बघा, माझा ढोकळा तयार झालेला आहे. सर्वप्रथम याला उलट्या साईडने करून मी टाकणार आहे साखरेचं पाणी. साखरेचं पाणी मी आधीच करून ठेवलेलं होतं.
त्या बापानं अशी बोऱ्या आणून ठेवल्या का साखरच्या?
जिकडून छिद्र आहे त्याच्यात भरपूर असं साखरेचं पाणी टाकायचं, म्हणजे जास्त स्पंज येतो ढोकळ्याला
साखरच्या बोऱ्या आणून ठेवल्या का? कान उघड करून राहिली नाही.
ऐ थोडीशी घे ना.
तोपर्यंत. आणि स्पंज आल्यानंतर तो मी सरळ करून घेणार आहे आणि त्याच्यावर मस्तपैकी फोडणीचं साहित्य टाकून काप करणार आहे.
चल घे, 2 आणि 2 वाजता फराळाचं करून देत मग. होय आई, आई जवळ जातो म्हणते. आई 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 येतं का कृष्णा?
आईजवळ येतो ना कृष्णा काना.
कृष्णा बस ना, हे 3-4 चम्मच घेऊन राहिलो.
हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला या नाश्ता करायला. कोण कोण नाश्ता करणार? आज बनवणार आहे मी ढोकळे. हे बघा, याच्यासाठी मी घेतलेला आहे 2 वाटी रवा आणि 2 वाटी बेसन. याच्या अगोदर पण मी ढोकळ्याची रेसिपी टाकलेली आहे, पण चला आज तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करताना मी ढोकळा करणार आहे. तर हे झालेलं आहे ढोकळ्याचं मिश्रण. भिजवतानाच त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून तो कोणी कोणी नंतर टाकते. ढोकळ्याचं मिश्रण भिजवल्यानंतर टाकलं तर तो ढोकळा म्हणजे लालसर होतो, पण भिजवण्याच्या आधी याच्यातच जर थोडीशी हळद टाकली आणि मिश्रण जर म्हणजे असं एकत्र करून एकजीव करून घ्यायचं, त्याच्यामुळे ढोकळा हा व्यवस्थित येतो. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे दही. दे बरं दही.
दुसरी जाते बना.
तर हे बघा, याच्यात मी आता 2 वाटी रवा आणि 2 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे आणि हे एकजीव करून घेतलेलं आहे. हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी दही.
टाकून म्हणजे असं एकजीव करणार आहे सर्व, म्हणजे त्याला सर्व साखर, विलायची आणि मिरे लागले पाहिजे आणि चव आली पाहिजे तेणेकरून. आणि असं सर्व म्हणजे त्याला लावल्यानंतर हे वाळू घालावं लागते उन्हामध्ये. आता आमच्या इथं तर काम सुरू आहे, बघू कुठंतरी एक तर हवेत हे असं वेगळे वेगळे करून ठेवावं लागतात आणि मस्तपैकी आवळा तयार होतो.
तर हे बघा माझा ढोकळा झालेला आहे हा, हे बघा.
आणि ढोकळा सळत सळत करत आहे.
आणि ढोकळा मी केलेला आहे आईसाठी. आता आई सांगणार कशी आहे टेस्ट म्हणून. आज आई करणार रिव्ह्यू, आज आई देईन ढोकळ्याचं. हो ना ग?
चल खाऊन घे ना, पीस देतो ना कट करून.
पांडू उठला ढोकळा खायले. चला सांग कसा झाला,
सांग.
छान झाला.
आणि हा पीस माझा.
हे बघा मस्तपैकी स्पंज येतो अशा ढोकळ्यानं. आधी सुद्धा मी एक वेळा रेसिपी टाकलेली आहे. चला मग तुम्ही खा, आम्ही पण खातो. Bye bye.
त्याच्यानं.
ओ ओ बघा स्वराजला बघा मी झोपून दिलं, स्वराज पुन्हा उठलेला आहे.
डिडू डिडू.
हे बघा
आमची बतासू
काहीच करू नका म्हणतात, फक्त स्वराची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली, मी जेवण केलं, कारण हा झोपलेला होता. आई म्हणे जेवण करून घे, मग हा जेवण करू देत नाही.
बतासू.
आणि हे बघा आवळेची, हे बघा आवळे उकळून ठेवलेले होते. दाखवू इकडं. हे बघा हे आवळे उकळून ठेवलेले होते आणि हे वेगवेगळे करून असे वाळू घातलेले होते. म्हटलं आपण आता याला पटकन सुपारी करून घेऊ, पण भाऊसाहेब उठले आता.
हो, आणि माझ्या इकडे बायका भाऊ.
हां आता याच्या ही बघा याच्यामध्ये टाकण्यासाठी साखर, याच्यातच मिरे घेतले होते आणि विलायची घेतली होती. आणि हे आता सर्व याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. स्वरा पकड असं घालू नको ना.
आवळा सुपारी केलेली आहे. याच्यामध्ये साखर आणि मिरेपूड आणि विलायची पावडर टाकलेली आहे आणि आता ही वाळू द्यावं लागते. त्याच्यासाठी याला उन्हात ठेवावं लागणार आहे. परंतु वर काम सुरू असल्यामुळे आता कुठं ठेवू हा प्रश्न आहे. आता कुठं ठेवशील नाही?
मामाच्या घरात.
आता हे उन्हात ठेवू द्यायची आणि खूप टेस्टी लागते.
रेती येते त्याच्यावर, रेती.
तुम्ही पण ट्राय करून बघा.
रेती येते त्याच्यावर सगळी रेती.
आणि हे बघा, हे असं आमच्या इथं दिवसभर चालते. आता स्वराजची झोप झालेली आहे. स्वराज काही झोपणार नाही आहे आता. बस आम्हाला दिवसभर तो मला पाहते, मी त्याला पाहतो. ते बघा, आता तो कराटे चॅम्पियन कराटे खेळत आहे. Bye bye.